शिरोळचे शेतकरी अमर पाटील कुटुंबियांनी घातलं लक्ष्मीचं डोहाळ जेवण. गाय हमारी माता है, अमृत की दाता है या उक्तीप्रमाणे हिंदू धर्मात देशी गायीला अनन्यसाधारण महत्व असून आपल्या मातेप्रमाणे गायीचं संगोपन केलं जातं. यामुळे येथील प्रगतिशील युवा शेतकरी अमर पाटील यांनी आपल्या लक्ष्मी या देशी गायीच्या डोहाळ जेवणाचा समारंभ आयोजित करून मुक्या प्राणी प्रेमाविषयी समाजासमोर आदर्श निर्माण केलाय. शिरोळमधील अमर अरविंद पाटील यांच्या लक्ष्मी देशी गायीच्या डोहाळ जेवण सोहळा उत्साहात झाला. आपण आपल्या घरातील आईवर जेवढं प्रेम करतो तेवढंच प्रेम ग्रामीण भागात शेतकरी आजही मुक्या प्राण्यांवर करीत असतो. विशेषतः देशी गायीवर कुटुंबातील सर्वांचं प्रेम असतं. वृद्ध मुलगी म्हणून तर युवा वर्ग आपली आई म्हणून या गायीचा सांभाळ करत असतो. त्यामुळेच गर्भवती महिलेच्या बाळावर गर्भसंस्कार पार पाडावेत म्हणून गर्भवती महिलांची ओटी भरणे अर्थात डोहाळ जेवण कार्यक्रम आयोजित करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. तशाच पद्धतीनं अमर अरविंद पाटील व त्यांच्या परिवारानं आपल्या लाडक्या लक्ष्मी या देशी गाईचं डोहाळ जेवण घालून एक अनोखा संदेश दिलाय. गाईच्या या डोहाळ जेवणाला मिष्टान्न भोजनाचं, स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय संस्कृतीमध्ये गाईला वेगळं असं महत्व आहे. त्याचं महत्व जर अबाधित ठेवलं जात आहे, पण शेतकरी काही गाईचं केवळ पालनच करत नाहीत तर डोहाळ जेवणाचा कार्यक्रमही मोठ्या थाटामाटात पार पाडतायत. त्यामुळे शेतकरी आपल्या कुटुंबातील सदस्यांप्रमाणेच मुख्य प्राण्यांचं पालन संगोपन करीत असतो याची प्रचिती सातत्याने येत आहे. यामध्ये युवा शेतकरीही पारंपरिक वारसा जपत असताना मुख्य प्राण्यांवर अफाट प्रेम करीत आहेत. यामुळे अमर अरविंद पाटील लक्ष्मीच्या डोहाळे जेवणाचा समारंभ आयोजित केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सौ इंद्रायणी पाटील, सौभाग्यश्री लगे यांच्यासह परिसरातील महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली व पाटील यांचा मित्रपरिवारही उपस्थित होता. पाटील कुटुंबातील ज्येष्ठ इंदुताई पाटील, शालन पाटील, विजयमाला पाटील, राजनंदिनी पाटील, अथर्व पाटील या कुटुंबियांनी उपस्थितांचं स्वागत.